लोकशाही बळकटीकरणात मतदारांचा सहभाग महत्त्वाचा असून मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावणे आवश्यक आहे. नवीन मतदारांनी अन्य युवकांना तसेच दिव्यांग व्यक्तींनी मतदार नोंदणी आणि मतदानासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात 16व्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला उपजिल्हा निवडणूक अधिकारी नितीन वाघमारे, उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, तहसीलदार विक्रम पाटील, JSM कॉलेजच्या प्राचार्य सोनाली पाटील, महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दिव्यांग आयकॉन साईनाथ पवार, युथ आयकॉन तपस्वी गोंधळी उपस्थित होते.
यानंतर माननीय श्री साई यांचा माननीय कुमारी गौरी पंडित आरजू फाउंडेशन यांचा.
लोकशाहीवर दृढ निष्ठा ठेवून अशी प्रतिज्ञा घेतो की देशाच्या शांततापूर्ण निवडणुकांचा गौरव कायम राखू.
सर्वांना मी आज 16व्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मतदार यादी ही मतदान प्रक्रियेचा आत्मा आहे आणि मतदान प्रक्रिया ही आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे, हे आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. 1950 साली 25 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि तो दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून मागच्या 16 वर्षापासून, आता हे 16 वर्ष आहे, साजरा करत आलो आहोत.
माननीय मुख्य निवडणूक आयुक्त श्री ज्ञानेश कुमार यांचा संदेश आपण सर्वांनी ऐकलेला आहे आणि पुढील वर्षात आपल्याला त्यांचा संदेश हा प्रत्यक्षात आणायचा आहे. मागील वर्षात ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी निवडणुकी संदर्भात जे उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या हस्ते होणार आहे.